माजी महापौर प्रदीप करपेंची संकल्पना साकार, गरिबांना अत्यल्प दरात मिळणार उपचार. पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते डायग्नोस्टिक सेंटरचे उद्घाटन संपन्न. याबाबत वृत्त असे की गोरगरिबांची तळमळ असणारा नेता अशी माजी महापौर प्रदीप करपे यांची ओळख ख्याती आहे. धुळ्यातील गरजू गरीब जनतेला अल्पदरात आरोग्यविषयक चाचण्या व्हाव्यात ही करपेंची संकल्पना होती. ती संकल्पना आज साकार झाली. तर गरिबांना अत्यल्प दरात उपचार या ठिकाणी मिळणार असून त्यामुळे सदर या 15 ऑगस्टचे औचित्य साधत या ठिकाणी डायग्नोस्टिक सेंटरचे उद्घाटन पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आले. तर यावेळेस गिरीश महाजन यांनी माजी महापौर प्रदीप नाना करपे यांचे कौतुक देखील केले. तर महापालिकेच्या जुन्या इमारतीत आज या डायग्नोस्टिक सेंटरचे उद्घाटन या ठिकाणी करण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला वर्ग देखील उपस्थित होत्या. तर यावेळेस पालकमंत्री यांनी सांगितले की गोरगरिबांना याचा लाभ मिळणार असून अशा अनेक योजना माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून विविध योजनांचा लाभ नागरिक जनतेला मिळत आहे. ज्यात प्रामुख्याने आता नुकतीच लाडकी बहीण योजनेचे पैसे देखील या बहिणींच्या खात्यात पडलेले असल्याचे देखील त्यांनी सांगितले. त्याचबरोबर 3 सिलेंडर मोफत देखील मिळत असल्याचे देखील त्यांनी सांगितले. तर अशा विविध योजना देखील या ठिकाणी नागरिक जनतेला मिळत असून मोफत धान्य देखील मिळत आहे. तर जनतेसाठी अजून काय हवे आहे असं देखील त्यांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला. तर यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र आंपडकर, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, विधानसभा क्षेत्र प्रमुख अनुप अग्रवाल, लोजपाचे दिलीप साळवे, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रतिभाताई चौधरी, जयश्री अहिरराव, डॉक्टर माधुरी बोरसे, नामदार महाजन यांचे स्वीय सहाय्यक संदीप जाधव, कमलाकर अहिरराव, सेवानिवृत्त अभियंता कैलास शिंदे, नगरसेवक सुनील बैसाने, अमोल मासोडे, बबनराव थोरात, शरद चौधरी, हर्षकुमार रेलन, चेतन मंडोरे, तिरुपती ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक सुनील चौधरी, विक्की परदेशी, कुणाल चौधरी, आकाश परदेशी, करण गुजराती आदी या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित होते. तर यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी पालकमंत्री गिरीश महाजन यांना जिल्हा खानदेश कुंभार समाज व विकास शैक्षणिक संस्थेच्या वतीने अध्यक्ष सुरेश बहाडकर यांच्या वतीने कुंभार समाजाच्या विविध अडचणी संदर्भात या ठिकाणी निवेदन देण्यात आले. सदर या निवेदनात म्हटले आहे की कुंभार समाजाचा जिव्हाळ्याचा प्रश्न संत शिरोमणी गोरोबा काका मातीकाल बोर्डची स्थापना लवकरात लवकर करून मंजूर करण्यात यावी.
25 कोटी रुपये तातडीने निधी उपलब्ध करून मिळावा या आशयाचे निवेदन या ठिकाणी देण्यात आले. यावेळी कुंभार समाजाचे धुळे जिल्हा खानदेश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष सुरेश बहाडकर, प्रवीण दाडे, मिलिंद कुंभार, प्रकाश कुंभार, गोपाल वाघ, सुनील नरवाडकर, हिम्मत चित्ते, राहुल कुंभार, पंकज कुंभार, विठ्ठल कुंभार, सचिन बच्चाव, रवींद्र मंगेश कुंभार, रवींद्र कुंभार, अक्षय चव्हाण आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
अधिकाऱ्यांचंही खूप मोठं त्याच्यात योगदान आहे. अमिताताई दगडे पाटील असतील, आपले कैलास शिंदे साहेब असतील, मनोज वाघ असतील आणि त्यावेळेचे असलेले आयुक्त, उपायुक्त यांनी सर्वांनी मदत केली. आपले आदरणीय नेते विजयजी चौधरी साहेब आलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे.
प्रदेश महामंत्री.
अशा दोन प्रोजेक्ट अजून या धुळे शहरासाठी करायचे होते भाऊ. आपण अजून दोन ठराव असे केलेले, या शहरामध्ये पीपी तत्व आपण असे ठराव या महानगरपालिकेत केले. या शहराला एका महिन्याला 2 कोटी 50 लाख रुपये वीज बिल येतं आणि वर्षाला 30 कोटी रुपये वीज बिल लागतं. तर आपण धुळे महानगरपालिकेची अवधान परिसरात 75 एकर जागा आहे आणि ती जागा अशी कुठल्याही कामाची नाही, डोंगर दऱ्यासारखी आहे, म्हणून त्या जागेसाठी आपण ठराव केला होता. एका कंपनीने, सोलर कंपनीने पीपी तत्वावर ते मान्यही केलं होतं. आम्ही 90 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट करतो आणि धुळे शहराला मोफत वीज देतो आणि उरलेल्या वीजमध्ये आमच्या गुंतवणुकीमध्ये आम्ही MIDCला वीज देऊ, असा आमचा ठराव झालेला आहे भाऊ. जर ते काम जर तुम्ही आमच्या लक्ष घालून केलं तर नक्कीच धुळेकर जनतेची वीज, जे शहराला लागणारी वीज वीजचे पैसे कमी होतील आणि उरलेल्या 30 कोटीमध्ये परत विकासाच्या कामासाठी तो निधी उपलब्ध होऊ शकतो, असा एक अजून ठराव झालेला आहे. त्यासाठी आपण जर मदत केली आणि मार्गदर्शन केलं तर खूप चांगली गोष्ट होईल. तुम्हाला सर्वांना भाऊंना जायचे, बरेच नेते, 2-3 नेते बोलणारे, म्हणून मी तुम्हाला सर्वांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. सर्वांनी या लॅबचा सर्वांनी फायदा घ्या, नातेवाईकांना सांगा, मित्रपरिवारांना सांगा की आपल्या धुळे महानगरपालिकेत अशा अशा पद्धतीची लॅब ओपन झालेली आहे. त्या लॅबमध्ये 30 ते 35% खाजगी दरापेक्षा 35% ते 30% आपल्याला फक्त पैसे लागणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथे इलाज करण्यासाठी आज संध्याकाळपासून सुरू झालेली आहे. सर्वांना विनंती करतो.
एकदा शिंदे साहेबांनी निर्णय घेतला की आता सगळ्यांना गॅस फुकट. देशामध्ये पहिल्यांदा असा क्रांतिकारी निर्णय झाला 10 वर्षापूर्वी पंतप्रधान मोदी झाले, त्यांनी सांगितलं की आमची जी भगिनी आहे तिला चूल आणि मूल यातून मी बाहेर काढू. दिवसभर सकाळ संध्याकाळ चुला फुकायचा, दिवसभर शेतामध्ये राबराब राबायचं, कामात जायचं, काड्या कोटक्या ओल्या कोरड्या जमा करायच्या, पावसाळा असेल हिवाळा असेल फुगत बसायचं, धूर तोंडामध्ये घ्या, डोळ्यात घ्या, पोटात घ्या, छातीत घ्या, मग टीबी सारखा आजार होतो, कुठे वेगळ्या व्याधी होतात, खोकलत बसायचं, डोळ्याचा त्रास होतो आणि त्यामुळे या सगळ्या धुरातून मुक्त करण्याचं काम मोदीजींनी या ठिकाणी केलं. जवळपास 20 कोटी कुटुंबांमध्ये त्यांनी आतापर्यंत हा गॅस दिलेला आहे. 20 कोटी कुटुंबामध्ये आदिवासी पाडे असतील, वाडे असतील, तांडे असतील, गावं असतील, शेवटच्या घरामध्ये गॅस पोहोचवलेला आहे. आता मध्ये आले की गॅसच्या किमती जास्त आहेत तरी आपल्याला सबसिडीच मिळायचा, काही सांगितलं की आमच्याकडून बेअर होत नाही, सिलेंडरचे पैसे आणायचे कुठून. आता आपण निर्णय घेतला आपल्या सरकारने की 3 सिलेंडर मोफत. फार फार तुम्हाला माहिती आहे, गरीब कुटुंबाच्या घरामध्ये 3 सिलेंडर दर वर्षाला लागतात किंवा फार झालं तर 4 लागतात, त्याच्यावर काही लागत नाही. आणि म्हणजे सिलेंडरही मोफत. इतकी चांगली योजना सरकारने आपल्यासाठी आणली. मुलींसाठी आता योजना आणली, आता शिक्षण मोफत आहे, 5 लाख लागू द्या, 10 लाख लागू द्या दर वर्षाला तुम्हाला. गरिबाची मुलगी आहे, हुशार आहे, तिच्यामध्ये क्षमता आहे, पण पैशाअभावी तुम्हाला तिला पुण्याला पाठवता येत नाही, तिला नाशिकला पाठवता येत नाही, तुम्हाला मुंबईला पाठवता येत नाही, तुम्हाला नागपूरला पाठवता येत नाही, तुम्हाला दिल्लीला पाठवता येत नाही, पण तिच्यामध्ये बौद्धिक क्षमता असेल तर तिला विनामूल्य तिला 5 लाख लागू द्या दरवर्षी का 10 लाख रुपये लागू द्या, तिचा सगळा खर्च आता शासन करणार आहे, शासन करेल, गव्हर्नमेंट करणार आहे, आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. एवढा चांगला निर्णय महायुतीच्या सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. त्या ठिकाणी शिंदे साहेबांनी घेतला, त्या ठिकाणी फडणवीस साहेबांनी घेतला, अजितदादांनी घेतला, आम्ही घेतला. यापेक्षा काय चांगलं असेल? तरुण मुलांसाठी आम्ही निर्णय घेतला, त्यांना तर आपल्याकडे ठिकाणी 6,000, 8,000, 10,000 रुपये त्या ठिकाणी देणार आहोत. महिलांसाठी निर्णय घेतला, अर्ध तिकीट लागतं तुम्हाला. आता एसटीमध्ये कुठेही जा, दुसऱ्या एसटीकडे पाहिलं की सगळं महिला दिसतात, माणूस दिसतच नाही एसटीमध्ये, दिसतच नाही. तुम्ही बघा, क्वचित माणसं दिसतात.